ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामींच्या चरणी स्वर्ग आहे आणि स्वामींचे भजन व नामस्मरण म्हणजे अमृत आहे. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठामध्ये एक हजार आठ कोटी नामजप संकल्प हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपाआशीर्वादाने चालू आहे. त्याच अनुषंगाने आपल्या मठाचे सेवेकरी हे लग्न, वाढदिवस व गरजवंतांच्या धर्मशाळांमध्ये देखील नामस्मरण करून घेतात. अशाच सुखदुःखांच्या क्षणी आपणही श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे व स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. याच अनुषंगाने गोरगरीब रुग्णांचे व त्यांच्या नातेवाईकांचे देवदूत असलेले श्री बागी आणि त्यांचे सहकारी यांनी कैलासवासी शीतलताई संतोष दुगाने यांच्या स्मरणार्थ व कैलासवासी आदिराज अजित भोसले, राहणार कांदिवली, मुंबई यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संत गाडगे महाराज धर्मशाळा, सेंट जॉर्ज हॉस्पिटल परिसर, श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई येथे राहणाऱ्या धर्मशाळेमधील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना दैनंदिन वस्तूंचे वाटप करण्यात आले व त्याचप्रमाणे येथील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांच्या उत्तम आरोग्यासाठी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
व झालेल्या नामजपाची सेवा ही आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.